सो फ्रेंड्स, आज आपण कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे आणि कढीपत्त्याची चटणी आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे तर सगळ्यांना माहितीच आहे. केसांच्या प्रत्येक समस्येवर देखील ती महत्त्वाची असते. तर आज आपण तीच रेसिपी बनवणार आहे. तर माझे व्हिडिओज, माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील फ्रेंड्स, तर नक्की रेसिपीजला लाईक करत जा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही त्याला शेअर करा मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत आणि नक्की कमेंट्समध्ये मला सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. सो फ्रेंड्स, कढीपत्ताची चटणी बनवतोय आपण, त्यामुळे कढीपत्ता तर आपल्याला भरपूर सारा घ्यायचा आहे. मी झाडाचा घेऊन आलेले आहे, त्यामुळे इतका सारा मला मिळालेला आहे. तर आता आपल्याला या कढीपत्त्याला धुवून, स्वच्छ धुवून नंतर पंख्याच्या खाली, फॅन खाली तुम्हाला वाळवून घ्यायचा आहे आणि नंतरच तो आपल्याला वापरायचा, म्हणजे त्याच्यामधलं मॉइश्चर तेवढं आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. तर ती प्रोसेस माझी झालेली आहे आणि आता आपण याची सगळी पानं काढून घेऊया. आता कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी काही साहित्य आपल्याला लागणार आहे. काही डाळी आहेत त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर एक गड्डी लसूण घेतलेला आहे मी आणि आपले पोह्याचे जे चमचे आहेत ना तसे मोठे दोन चमचे आपल्याला उडद डाळ घ्यायची आहे. प्रमाण सेम ठेवा. तर उडद डाळ आता आपण आपल्या पॅनवर फक्त भाजून घ्यायची आहे कलर चेंज होऊपर्यंत. जास्ती भाजायची नाही आपल्याला, फक्त थोडासा कलर असा चेंज झाला की आपल्याला लगेच डाळ प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता कलर चेंज झालेला आहे बऱ्यापैकी, एकाच मिनिटभरात लगेच डाळी आपल्या भाजून होतात. त्याच्यानंतर पुन्हा दोन चमचे मी आपली हे घेतलेले आहे चण्याची डाळ. चण्याच्या डाळीला देखील आपल्याला सेम प्रोसेसने फक्त भाजून घ्यायचं आहे आणि त्याचा मस्त कलर चेंज झाला आहे, सुगंध देखील यायला लागला आहे. आता प्लेटमध्ये आपण लगेच काढून घेऊया. आता पुन्हा दोन चमचे आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहेत. हे सगळं आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे, गॅसची फ्लेम फास्ट नाही करायची. तर शेंगदाण्याचा कलर देखील मस्त फ्राय झालेला आहे. एखाद मिनिटभरामध्ये सगळं काही फ्राय होतं, तुम्ही बघू शकता. आता शेंगदाणे देखील आपण आपल्या त्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच मापाने आपण दोन चमचे सफेद तीळ घेतलेला आहे. तीळ देखील मस्त आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचे आणि तीळ भाजताना जास्ती वेळ लागत नाही, लगेचच ते तीळ आपलं भाजलं जातं. आता तुम्हाला असा विचार येत असेल की हे सगळं एकत्र तू का नाही भाजलं, तर त्याचं हेच कारण आहे की डाळी भाजायला आपल्याला थोडासा जास्ती वेळ लागतो, पण तीळ हे कसं पटकन भाजलं जातं, त्यामुळे आपण हे सगळं सेपरेट सेपरेट असं भाजून घेतलेलं आहे. तर कलर चेंज झालेला आहे तिळाचा. आता आपण एका प्लेटमध्ये याला लगेच काढून घेऊया. आता सगळं काही भाजून झालेले आहे डाळी वगैरे. आता आपल्याला मोठे दोन तीन टेबलस्पून इतकं तेल टाकायचं आहे. तेलाचा वापर थोडासा मी जास्त करते कारण की मला सुकी चटणी बनवायची आहे आणि सगळे कढीपत्त्यांची पानं आपली फ्राय देखील झाले पाहिजे, त्यामुळे तेलाचा वापर आपल्याला थोडासा जास्ती करायचा आहे. जर तुम्ही सुकी चटणी नाही बनवत आहे, त्याच्यामध्ये जर पाणी टाकून चटणी बनवणार असाल तर तुम्हाला तेलाचा वापर तुम्ही कमी केला तरी चालेल. आता सगळी पानं एकदम व्यवस्थित आपल्याला सगळे तेलामध्ये पूर्ण कडकडून अशी फ्राय करायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपण किती सारी कढीपत्त्याची पानं घेतली होती, पण जेव्हा आपण ते फ्राय केले तेव्हा ते किती कमी त्याचं प्रमाण झालेलं आहे. तर आपण बनवतोय कढीपत्त्याची चटणी, त्यामुळे कढीपत्त्याची पानं सगळ्यात जास्तीच हवी आहेत. त्याच अंदाजाने मी सगळी डाळींचं प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता आपण डाळी पण तयार आहे, कढीपत्त्याची पानं देखील तयार आहे. आता हे सगळे आपण मिक्सरला सुकी चटणी करणार आहोत, पाणी न टाकता. तर कढीपत्त्याची पानं सगळे मी टाकून घेतलेले आहेत. आता डाळी आणि जे आपण भाजलेलं सगळं साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे सगळं टाकून आपल्याला मिक्सर हळूहळू फिरवायचा आहे, म्हणजे थोडासा बंद चालू करतच आपल्याला फिरवायचा आहे. लसूण देखील त्याच्यात टाकलाय मी, माझं थोडं जिरे राहिले होते टाकायचे, तर जिरे आणि दोन लाल मिरच्या टाकते मी. त्यांना थोडंसं फ्राय करून घेतलं तेलामध्ये आणि अजून थोडं स्पायसी हवे म्हणून दोन हिरव्या मिरच्या देखील मी टाकून घेतलेल्या आहेत. तर दोन लाल मिरच्या, दोन हिरव्या मिरच्या आणि जिरा एक चमचा, हे सगळं आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं याच्यामध्ये, कारण मिठाशिवाय तर आपल्या चटणीला चव नाही, त्यामुळे मीठ चवीपुरतं टाकायचं. आणि कलरसाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर मी टाकते. तुम्हाला जर जास्तीच तिखट हवं असेल तर तुम्ही थोडासा अजून मसाला ॲड केला तरी चालेल. आणि आता एक चमचा सॉरी एक चुटकीभर हिंग देखील मी टाकलेला आहे. आता तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, ही पहिल्यांदा मी फिरवून तुम्हाला दाखवते चटणी कशी झाली आहे. आता आपल्याला परत बंद चालू करत करतच अशी चटणी बारीक करून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण पाणी जर ॲड केली तर चटणीची लाईफ थोडीशी कमी होते, तर ती जास्ती काळ टिकत नाही. आणि जर सुकी चटणी तुम्ही बनवली तर आरामात दोन तीन महिन्याच्या वर देखील ती चटणी तुम्ही खाऊ शकता. तर डिपेंड्स तुमच्यावर की तुम्हाला सुकी चटणी बनवायची की थोडीशी ग्रेव्हीवाली पाणी घालून चटणी बनवायची, तुमच्यावर डिपेंड आहे. फ्रेंड्स, तर आजची आपली कढीपत्त्याची चटणी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आजची रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनेलला मात्र सबस्क्राईब करून ठेवा अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी. सो उद्या पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत माझा आता सगळ्यांना बाय बाय फ्रेंड्स.